नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. परभणी शहरातील एकनाथ नगर येथील कांतीचंदजी कनक कमलजी गोलेच्छा यांचं शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी निधन झालं. यावेळी ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या मृत्यूनंतरही कुटुंबियांनी समाजासाठी आपलं अमूल्य योगदान देण्याचा निर्णय घेत सामाजिक जाणीव जपत त्यांच्या नेत्रदानाचा निर्णय घेतला. त्यामुळं अंध व्यक्तींना पुन्हा प्रकाशाची अनुभूती मिळणार आहे. नेत्रदानासाठी घरच्यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयाशी संपर्क साधला. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र विभागातील नेत्र शल्य चिकित्सक डॉक्टर आरती मुळे, मयूर जोशी, पांडुरंग गजलवाड यांनी तातडीनं त्यांच्या घरी जाऊन नेत्रसंकलन केलं. जमा केलेले नेत्रबुबळे जालना येथील नेत्रपेढीकडे पाठवण्यात आली आहेत. त्याचा उपयोग दृष्टीहीनांना दृष्टी देण्यासाठी होणार आहे. या कार्यास डॉक्टर अर्चना गोरे आणि डॉक्टर राजेश जैन यांचं सहकार्य लाभलं. गोलेच्छा कुटुंबियांनी घेतलेला हा निर्णय समाजासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक आणि कलावंत मानधन सन्मान योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जिल्हा परिषद परभणीमार्फत साहित्यिक आणि कलावंतांची निवड प्रक्रिया मागील अनेक दिवसापासून विविध कारणामुळे रखडली होती. यामध्ये वैयक्तिक लक्ष घालून नव्याने रुजू झालेले जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक आणि कलावंत निवड समिती यांनी एकाच दिवसात सर्व कलावंतांच्या मुलाखती सादरीकरण प्रक्रिया घेऊन याच दिवशी सायंकाळी कलावंतांच्या निवडीचा निकालही घोषित केला. एक प्रकारे जिल्हाधिकारी यांनी साहित्यिक आणि कलावंतांना दिवाळीची गिफ्ट देऊन संवेदनशीलता दाखविल्यामुळे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक आणि कलावंत मानधन सन्मान योजना अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीससाठी गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये निवड समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी समाज कल्याण अधिकारी श्रीमती भोजने, महिला आणि बालकल्याण अधिकारी श्रीमती काळम, अशासकीय सदस्य म्हणून काशीनाथ उबाळे, शिवाजी सुक्ते, अनंत गोलाईत, संदीप राठोड यांचं मूल्यमापन समितीमध्ये समावेश होता.
दिवसभरात एक्क्याऐंशी कलावंतांच्या सादरीकरण पूर्णवेळ जिल्हाधिकारी महोदयांनी पाहिलं आणि याच दिवशी सायंकाळी विविध क्षेत्रातील पस्तीस कलावंतांची निवड यादी जाहीर करण्यात आली. सादरीकरणाच्या वेळी जिल्हाधिकारी यांनी साहित्य आणि कला क्षेत्रातील प्रगाढ ज्ञान पाहून अशासकीय सदस्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. या सर्व कलावंतांनी जिल्हा प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहेत. हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्याचं काम वेगाने सुरू करण्यात आलं असून आतापर्यंत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी डीबीटीद्वारे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. एक लाख ब्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे एक्केचाळीस कोटी पंधरा लाख तीन हजार तीनशे एकोणचाळीस रुपये मदतीचे अनुदान जमा करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिली आहे. हिंगोली जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानीपोटी शासनानं हिंगोली जिल्ह्यासाठी दोनशे एकतीस कोटी सत्तावीस लाख ब्याण्णव हजार तीनशे पस्तीस रुपयांची मदत मंजूर केली आहे. लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट निधी वितरित करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व संबंधित तहसीलदारांनी दोन लाख तेहतीस हजार चार शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी दहा लाख चौसष्ट हजार आठशे सत्तेचाळीस रुपयांच्या निधी वितरित करण्यासाठी माहिती संगणक प्रणालीद्वारे भरून डीबीटीद्वारे निधी वितरित करण्यासही मान्यता देण्यात आली आहे. यापैकी एक लाख ब्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे एक्केचाळीस कोटी पंधरा लाख तीन हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांची मदत डीबीटीद्वारे वितरित करण्यात आली आहे. ई के वाय सी प्रलंबित असलेल्या अठ्ठेचाळीस हजार पाचशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना चौतीस कोटी एकोणनव्वद लाख तीन हजार आठशे एकसष्ट रुपयांची मदत ई के वाय सी आणि ॲग्रीस्टॅक नोंदणी केल्यानंतर लगेचच वितरित करण्यात येणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि पुणे विभागातील सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता महसूल आणि वन विभागाच्या शासनाच्या निर्णयानुसार एक हजार तीनशे छप्पन्न कोटी तीस लक्ष बावीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिली आहे. या निधीपैकी परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे.
बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. दरम्यान शासनाने नुकसानीची तात्काळ दखल घेऊन परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या निधीची तातडीने मदत जाहीर केल्याबद्दल पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. बाधित शेतकऱ्यांना अनुदान वाटपाचे काम सुरू असून आजपर्यंत गंगाखेड, पूर्णा आणि पालम तालुक्यात सर्वाधिक वाटपाचे काम हे पूर्ण झाले आहे. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं मराठवाडा पदवीधर मतदार नोंदणी अभियानाला गती देण्यासाठी आढावा बैठक आज शनिवारी घेण्यात आली. पदवीधर मतदारसंघ नोंदणी अभियानाच्या प्रगतीचा आढावा घेऊन पुढील टप्प्यातील नियोजन यावेळी निश्चित करण्यात आलं. यावेळी मराठवाडा पदवीधर मतदार नोंदणी अभियान प्रमुख आमदार संजय केणेकर, प्रदेश संयोजक प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग मांडकीकर, भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, अभियान संयोजक दीपक टाक, सरचिटणीस भालचंद्र गोरे, शंकर आजेगावकर यांची उपस्थिती होती. बैठकीदरम्यान पदवीधर मतदार नोंदणीसाठी सुरू असलेल्या अभियानाची प्रगती, मतदार नोंदणी प्रक्रिया, विभागीय समन्वय आणि जबाबदाऱ्या यावर चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार केणेकर म्हणाले, भारतीय जनता पार्टीकडून सुरू असलेले पदवीधर मतदार नोंदणी अभियान हे लोकशाही बळकटीकरणासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. परभणी जिल्ह्यातील प्रत्येक पात्र पदवीधरानं या अभियानात सहभाग घेऊन मतदार नोंदणी करून लोकशाही प्रक्रियेत आपलं योगदान द्यावं. परभणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश उज्ज्वला यम नंदेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा कारागृह परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं आज शनिवारी सकाळी आठ वाजता जिल्हा कारागृहात पुरुष आणि महिला न्यायालयीन बंदी यांच्याकरिता दिवाळी पहाटनिमित्त संगीतोत्सव दिवाळी पहाट कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भूषण काळे यांनी सर्व उपस्थित न्यायबंदी यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात अनेक पुरुष आणि महिला न्यायबंदी यांनी गायन करून त्यांच्यातील कलागुणांचं प्रदर्शन केलं. गायनास आर व्ही मरळे, जिल्हा कारागृह अधीक्षक, जिल्हा कारागृह वर्ग दोन यांनी यशस्वी करण्यासाठी सहकार्य करून प्रयत्न केले. या कार्यक्रमास जिल्हा कारागृह परभणी येथील अधिकारी कर्मचारी वृंद तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी येथील कर्मचारी यांची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.